गजानन कानकाटे अंबड जालना आंबड जालना बरोलेराव जालना वीरेंद्र महाजन आंबड जालना माझं नाव आदिल आमिर चौशे गाव जालना जालना ले, ले त्रास होत चार चार किलोमीटर पाणी रायशन नव्हतं भेटत रस्ते लय बस्तर होते गुडघे आवडले गड्डे मग गड्डे कंबर दुखायची गुडघे दुखायचे पाय दुखायचे रस्ते खराब होते पाणी नव्हतं भेटत प्यायला पुन्हा राय हे ते व्यवस्थित भेटत नव्हतं पहिले त्रास रस्त्याच होता मेन रस्ते नव्हते पेला पाणी भेटत नव्हतं दवाखान्याची सुविधा नव्हती पहिले पाणी यायच्या रस्त्यावर पाण्यात त्रास व्हायचा घाण राहायची थोडं का रोडाकडे काहीच पहिले बेकार परिस्थिती होती काय मोदीजींनी कामं केले का केले नाही कोणते रोडचे केले रस्ते नाल्या पाणी वगैरे सगळ्या बाबतीतच व्यवस्थितपणा आलाय आणि व्यवस्थित व्हायला लागलं त्याला भविष्याने काम आणखी म्हणजे चालू आरोग्य विभागात बी फार मोठं हॉस्पिटल व्हायला लागलं शंभर बेडचं हॉस्पिटल चाले भरपूर काही व्यवस्थित पण तर रोडचा बदल झाला आपण अन्नदान फुकटी पाच वर्ष देन ते बी फुकटेल रोडचे काम झाले बाकीचे गल्ल्याबुळे ते रोड झाले खेड्यापाड्याने रोड झाले रस्ते एकदम चांगले झाले एकदम बेस्ट रस्ता आहे बरं वाटत जरा गड्डे कंबरला कम कमी त्रास झाला साहेब आता रस्ते एकदम टापोटाप झाले सुविधा आहे सोयी सुविधा भरपूर आहे त्याच्यामुळं ठीक आहे घरपोच पाणी मिळा मिळालं प्यायला पुन्हा ऑनलाईन ते मिला, पैसे भेटायला लागले महिन्याचे पैसे हे भेटायला लागले पुन्हा झाले रस्ते टकाटक तक झाले एकदा ऑनलाईन पेमेंट झालं हे फार चांगलं झालं भ्रष्टाचार आळा बसला पाईपलाईन आली पाण्याची सगळं काम चांगले झाले आमचे रोड दुरुस्त झाले लाईट दुरुस्त झाले दवाखान्याची सोय सोय झाली पाणी आणि रोड नंबर एक काम झालेलं आहे जाणल्यात नळा आलाय रोड आले रोड चांगले बनले आता इकडं रोड नव्हतं गड्डे होते आता रोड पण बनलं पाणी पण चांगलं येऊ राहिला सगळं ऑनलाईन करून टाकलं त्यामुळे चांगलं आहे कोणाला खायचा प्रश्नच नाही मध्ये रस्त्याचा प्रश्न मिटला दुसरी गोष्ट ऑनलाईनचा व्यवहार एकदम क्लिअर झाला भ्रष्टाचार मुक्त झाला एक तर राशन भेटायला लागलं टेमास टेमाला ते सुविधा घ्यायची जिथेच म्हणतो ना की पहिल्या वेळेस आमचे पेमेंट जमा व्हायचे तर बाबा काढून दादा काढून ते म्हणजे हे नाही आहेत तो नाही आहेत तो नाही आता म्हणायचं काम नाही आता जायचं शिदाशिदाय शिदा बँकेत जायचं पासबुक दाखवायचं आपले पैसे काढून घ्यायचे हे ऑनलाईन केल्यामुळं सगळं व्यवस्थित चालू आम्हाचं कारण की आम्हाला एक रुपये बँकेला काढायला जायचं ठरलं तर आमच्याच अकाउंटवर येतात कोणी जरा मदत काढू शकत नाही बस हे आम्हाला आमच्याकडलं चांगलं आहे हे कामाच्या सुविधा युविधा पहिले आता कसं कुठे हाफिस ला जाम होती ऑनलाईन गावातून ही कामं होते ना आता रोड बनले नाल्या झाल्या पहिले वाईट होते आता चांगले कोणती योजना मिळते का तुम्हाला आम्हाला तर गॅस चे उज्वला पीएम किसान योजनेचा आम्हाला भेटते ना शेतकरी सन्मान निधी योजना दोन दोन हजार रुपये मुख्यमंत्रीचे दोन दोन हजार भेटतात तर राशन भेटते फुकट राशन फ्री मिळतं साहेब आम्हाला घरकुल वगैरे सगळ्या योजना शेतकऱ्यांना भरपूर योजना भेटतात घरकुल योजना चालू आहे शेतकऱ्याला अनुदान भेटायला आलं विमा भेटायला क्रप लोन भेटायला क्रम शेतीचे कर्ज माफ व्हायला लागलं अजून काय पाहिजे रस्ते दुरुस्त व्हायला लागले येरीला पाणी व्यवस्थित सगळं आरोग्य विभाग आरोग्य विभागात गॅस आले आमच्या गावात आंबर तालुक्यात राशन मिळतं आम्हाला रवा नेतू पोहे साखर न सच मिळते गहू मिळते तांदूळ मिळते सगळं मिळतं आम्हाला काही नाही हा पी एम किसान योजना भेटती हां सित, राखे राशन मिळाले पुन्हा प्रत्येक गावामध्ये दवाखाने झाले हा पिण्याची पाण्याची व्यवस्था झाली शेत शेत झाले रोड झाले राखे राखे मिळायला लागलं लोकाला फुकट हल्ले लागले पूर्वी सरकार देत नव्हतं आता हे सरकार द्यायला लागलं राशन मिळत आता राशन पण मिळत निराधारची पगार भेटती हजार रुपये महिना राशनची झाली पाण्याची झाली राशन भेटते पीएम किसान संबंधित पैसे भेटते राज्य सरकार संबंधितचे पैसे भेटते असं काही नाही झालं की पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन्ही मिळतील आयुष्यमान भारत काढेल ना हा चांगली ना काय वाटते मोदीजीची जे सरकार आहे कशी आहे चांगली बेस्ट सरकार आहे पहिले पाहिल्यापेक्षा आता चांगलं झालं सरकार चांगली सगळं चांगलं आहे आता की असाच आपल्या महाराष्ट्राचा विकास हो आता चांगली सरकार काय वाटते तुम्हाला आता कोणती सरकार आली पाहिजे डबल केंद्रात आता केंद्रात मोदीच आलं पाहिजे भाजप सरकार हो ना तर मोदी शिवाय दुसरा पर्याय नाही देशाला मोदीजी येणार आहे बाकी काय सरकार तर हीच भाजपची यायला पाहिजे असं अंदाज माझा मोदीजी यायला पाहिजे आम्ही ना आम्ही एकच म्हणणार की बा तुम्हीच या आणि तुम्हीच अजून पाच वर्ष नाही याच्या पुढचे भी पाच वर्ष मोदीना द्या अशी आमची इच्छा आहे मोदी यायला पाहिजे मोदी साहेब जिंदाबाद मोदी सरकारच आलं पाहिजे बीजेपी सरकारच यावं मोदी सरकार मोदी सरकारच यायला पाहिजे मोदी सरकारच पाहिजे आम्हाला मोदीच नार केंद्रात मोदीच पाहिजे मोदी येतो मोदी नाही तो, तो कुठे नाही चालन्यातून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा